अंबरनाथ तालुक्यातील वांगणीमध्ये महिला दिनाचे औचित्य साधून मान महिलांचा सोहळा सन्मानाचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने परिसरातील महिलांनी उपस्थिती लावली. तसेच महिलांनी विविध खेळामध्ये सहभाग देखील घेतला होता आणि या खेळाचा मनमुराद आनंद देखील लुटला. भारतीय जनता पार्टी अंबरनाथ ग्रामीण आणि विराज देशमुख तसंच गायत्री देशमुख यांच्या माध्यमातून मान महिलांचा सोहळा सन्मानाचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार किसन कथोरे उपस्थित होते. तसेच रंग माझा वेगळा फेम अभिनेत्री विदिशा म्हस्कर आणि आप्पी आमची कलेक्टर या मालिकेतील प्रसिद्ध अभिनेत्री शिवानी नाईक यांनी उपस्थिती लावली होती. तर अस्मिता सुर्वे आणि अपूर्वा पाटील या रील स्टार्सनी देखील उपस्थिती कार्यक्रमाला लावत रंगत आणली. कार्यक्रमाला भाजपाचे जिल्हा महामंत्री संभाजी शिंदे, राजेश पाटील, अनंता कडव, वांगणीच्या सरपंच वनिता आढाव, भाजप शहर अध्यक्ष सचिन शेलार तसंच इतर मान्यवर उपस्थित होते.
त्यांचा सन्मान व्हावा ही भारतीय जनता पार्टीची नेहमीच परंपरा आहे आणि त्याच अनुषंगाने बदलापूर आणि अंबरनाथ तालुक्यातील अंबरनाथ ग्रामीणने हा कार्यक्रम आयोजित करून एक खूप वेगळ्या प्रकारचं एक महिलांना सन्मान देण्याचा प्रयत्न केला आहे. विराज देशमुख, गायत्री देशमुख आणि आमचे अध्यक्ष राजेश पाटील यांनी आणि सर्वच आमच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या महिलांसाठी सन्मान मिळावा यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. महिलांच्या दृष्टीने एक वेगळा विचार घेऊन जागतिक महिला दिनाचा औचित्य साधून हे कार्यक्रम करायचा होता, पण एका कार्यकर्त्याचा जाण्यामुळं हा कार्यक्रम लांबला होता आणि त्यामुळंच आज हा कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय. ज्या भगिनींना कुठेही काही अडचण असेल त्यांचा सन्मान करणं हे भारतीय जनता पार्टीचं कर्तव्य आहे आणि तेच आज कर्तव्य माझे कार्यकर्ते करतात. मनापासून त्यांना शुभेच्छा.
उद्योग क्षेत्रात काम करत असताना सामाजिक क्षेत्रामध्ये आमदारांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत असतो. तर आमदार साहेबांच्या सूचनेनुसार किंवा मार्गदर्शनाखाली आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर महिलांसाठी काहीतरी करण्याची इच्छा होती आमच्या दोघांची, तर त्याच्या माध्यमातून महिलांसाठी काहीतरी करता यावं, समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो, तर या एक संकल्पनेतून आपण जागतिक महिला दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
आज मी वांगणी इथे आलेली आहे या कार्यक्रमासाठी. महिला दिनानिमित्त अ, खेळ पैठणीचा हा कार्यक्रम इकडे आयोजित केला गेलेला आहे आणि I have to से की खूप अ, मोठ्या प्रमाणात महिलांनी प्रतिसाद दिलेला आहे या सगळ्या गोष्टींना आणि या कार्यक्रमाला. आणि इकडे मोठ्या प्रमाणात बक्षिसं अ, दे- दिली जात आहेत.
शैलेशजी, वापस सारखं विनंती राहील की आपला एक मिनिट आम्ही देतोय, कारण या ठिकाणी आणखी काही सेलिब्रिटी आपल्या मंचावरती या ठिकाणी येत आहेत.
बायका स्वतःहून आज इकडे उपस्थित झाल्या आहेत, वेळात वेळ काढून इकडे आल्या आहेत. तर अ, खूप छान वाटतंय हा उत्साह बघून. त्यांच्यामुळे एक वेगळी एनर्जी, वेगळी ऊर्जा आज मी घरी घेऊन जाणार आहे उद्यापासून काम करताना, की एवढं घरचं पूर्ण सगळं सांभाळून त्या आज इथे आल्या आहेत, स्वतःसाठी वेळ देत आहेत.
डीजे मास्टरला सुद्धा विनंती राहील की आपण लगेचच या ठिकाणी ट्रॅक घ्यायचे. रील स्टार अपूर्वा पाटील आणि अस्मिता सुर्वे या दोन्ही कलाकारांच्या ठिकाणी आगमन होत आहे.
अं, त्या आणि या सगळ्याचं क्रेडिट मला असं वाटतं आयोजक जे देशमुख कपल आहे त्यांना जातं आणि मला इथे बोलवलं त्यासाठी सुद्धा त्यांना खूप खूप thank you.
विनंती राहील की आपण लगेचच आमच्या रंगमंचावरती यायचं आहे.
अरे, खूपच छान आहे, कमाल आहे सगळं.
ज्या ज्या त्यांच्या मालिका बघतात त्यांच्यासाठी खरंच ही खास आनंदाची पर्वणी असणार आहे, जेव्हा त्यांच्या तोंडातून तुमच्यासाठी शुभेच्छा बाहेर पडतात.
अ, भरपूर इव्हेंटला जात असतो खरं तर, पण अ, अ, वांगणीसारख्या प्लेसमध्ये एवढा मोठा अ, एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं नियोजन होणं हीच एक खूप चांगली गोष्ट आहे मला वाटतं.
किंवा त्या जेव्हा तुमच्याशी संवाद साधतील तेव्हा ही गोष्ट तुमच्यासाठी खूप आनंदाची असणार आहे. सो मी डेफिनेटली विदिशाजी आपणास या ठिकाणी आमंत्रित करू इच्छिते.
आणि अ, अ, गायत्री मॅम असतील किंवा विराज सर असतील, त्यांनी एवढं छान नियोजन केलं आहे ना, त्यामुळे अ, खरं तर आम्हा आमच्यासारख्या कलाकारांना यायला पण खूप छान वाटतं आणि एवढ्या संख्येने उपस्थिती आहे अ, बायकांची.
जरा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे विदिशाजींसाठी. आणि सगळ्यांनी प्लीज एकदा छान असं जाग्यावरती बसा. मला तुम्हाला विचारायला आवडेल, एवढा गोड सोहळा या ठिकाणी सन्मान सन्मान सोहळा महिलांचा पार पडत असताना विराज दादा आणि गायत्रीताई यांच्या संकल्पनेतून आणि खरं तर ज्यांच्या मार्गदर्शनातून हा सोहळा पार पडतोय असे सन्माननीय आमदार साहेब, तर तुमच्या.
सो हे महिला दिनानिमित्त अ, असू देत किंवा वारंवार हे कार्यक्रम अ, होत राहिले पाहिजेत आणि होतीलच ऑब्व्हियसली. सो खूप छान वाटतं.